त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं. राजश्रीताई फोडकर आपल्याला मार्गदर्शन करतील.
चैतन्य श्री का आवाज येतो ना?
हो.
आवाज दाबू नका मला. चैतन्य श्री कानिफनाथ महाराज, सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज यांना वंदन करून आज मी तुम्हाला काही संस्थेबद्दलच्या कार्यक्रमाची माहिती देत आहे. गेल्या वेळीच मी तुम्हाला सांगितलं होतं की एक महत्त्वाची घोषणा मी करणार आहे, पण आत्ता नाही, ते मी कदाचित तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून करीन आणि पुढच्या अमावस्येला त्याची डिटेल माहिती मी तुम्हाला सांगेन. द्वैताद्वैत पीठ आणि नवनाथ देवस्थान सेवा मंडळ ट्रस्ट याचं हे व पन्नासावं वर्ष आहे, सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. आणि गेल्या वेळी सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं, या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये आपल्याला असं सुवर्ण अक्षरामध्ये लिहायचे असे आपल्याला कार्य करायचे आहे. त्याचाच आता पहिल्यांदा आपल्याला अकरा फेब्रुवारी रोजी धर्मनाथ बीज येते. धर्मनाथ बीजाचा एक महत्त्वाचा नाथपंथामध्ये कार्यक्रम असतो. दरवर्षी आपले इथे बोलेगाव येथे धर्मनाथ बीज मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. आपण ही धर्मनाथ बीज या वर्षी मोठ्या थाटात साजरा करणार आहोत सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने. सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराजांनी मार्कंडे मंदिरापासून आपल्या आध्यात्मिक कार्यक्रमांना सुरुवात केलेली होती. त्या मार्कंडे मंदिरात आपण यावर्षी पहिल्यांदा आपली पीठाची पालखी घेऊन जाणार आहोत. मार्कंडे मंदिरामध्ये आशीर्वाद घेऊन आपण बोलेगावात मोठे थाटामाटात मिरवणूक काढून आपण बोलेगावामध्ये धर्मनाथ बीजचा कार्यक्रम साजरा करणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला लगेच एकवीस तारखेला एकवीस ते चोवीस फेब्रुवारी आपला मंत्रालय सेवेचा कार्यक्रम येत आहोत. गेले अनेक वर्षापासून आपण मंत्रालयन सेवा करतो आहे. ही मंत्रालयन सेवा सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराजांनी सुरू केली होती. त्याचा एक थोडक्यामध्ये मी छोटासा इतिहास तुम्हाला मी सांगते. महाराज जेव्हा पुण्याला राहत होते, म्हणजे सत्तरच्या सत्तरच्या आधीची गोष्ट असू शकते, त्यांचे बंधू श्री रमेश दादा सुळे यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये हे सगळी माहिती दिलेली आहे की महाराज जेव्हा पुण्याला होते आणि आर्किटेक्ट झालेले होते आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा ते प्रयत्नांमध्ये होते, तेव्हा एक छोटीशी जागा ऑफिस म्हणून त्यांनी घेतलेली होती. नाथपंथी आमच्या आजीकडूनच परंपरा शंभर वर्षापासून आमच्या घराण्यात, सुळे घराण्यात होती आणि नाथ नाथपंथाचे पारायण नवनाथ पोथीचं पारायण असं आमच्याकडे विविध हे आध्यात्मिक आणि हे काय असायचे, म्हणजे छोटी छोटे अनुष्ठानं घरामध्ये सातत्याने होत असे. बाळकृष्णाची मूर्ती त्यावेळेस आमच्या घरी नव्हती. तेव्हा सर्व बंधूंनी ठरवलं की आपल्याला एक बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे, पूजेला सातत्याने बाळकृष्ण आपल्याला लागतो. त्याच दरम्यान महाराजांचं जे ऑफिस होतं त्या ऑफिसमध्ये साफसफाई करताना महाराज आणि त्यांचे बंधू रमेशदादा सुळे त्या ऑफिसमध्ये गेले होते. तेव्हा तिथे त्यांना बाळकृष्णाची पंचधातूची मूर्ती मिळाली आणि ती मूर्ती स्वयंभू मिळाली आणि त्याचे संपूर्ण त्याचे हे ठसे त्या जमिनीवरती उमटलेले होते. तर रमेशदादा सुळे हे महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी बोर्डामध्ये नोकरी करायचे. त्यांचेच सहकारी सुब्बनराव म्हणून जे होते ते राघवेंद्र स्वामींचे शिष्य होते. त्या सुब्बनरावांना ही माहिती दिली की आमच्या घरामध्ये, आमच्या ऑफिसमध्ये बाळकृष्ण सापडलेले. ती बाळकृष्णाची अजूनही पंचधातूची मूर्ती आमच्या देवाऱ्यामध्ये, सुळ्यांच्या देवाऱ्यामध्ये आहे. तर ते म्हणाले, हे तर फार मोठं भाग्य आहे की प्रत्यक्ष बाळकृष्ण तुमच्या तुम्हाला तिथे मिळालेले आहेत. पण म्हणजे त्याची लिंक कशी लागते की तेव्हापासून जे सुब्बनरावांकडे जे राघवेंद्र स्वामींची माहिती महाराजांना मिळाली, तिथे ओढा वाढत गेला. त्याच्यानंतर जेव्हा महाराजांचं लग्न झालं तेव्हा काही संकटं आली, आर्थिक संकटं आली, तेव्हा महाराज मंत्रालय येथे गेले राघवेंद्र स्वामींच्या इथे. तेव्हा त्यांनी खूप कडक अनुष्ठान केलं. बहात्तर काय किती दिवसाचं केलं हे कुणालाच माहिती नाहीये. अज्ञातवासात राहून त्यांनी गंध म्हणजे आधी त्यांनी मंत्रालय येथे केलं, तेव्हा साक्षात राघवेंद्र स्वामींनी त्यांना सांगितलं की तू गंधहाळ येथे जा आणि तिथे तू सेवा कर, तिथे तू अनुष्ठान कर. आणि त्यांनी त्यांना तेव्हा देवेंद्र म्हणून दीक्षा दिली आणि देवेंद्रनाथ महाराज गंधाळ येथे गेले. त्यावेळीस तर गंधहाळ अक्षरशः जंगल होता, पूर्ण जंगलाचा प-, परिसर होता. आत्ता जरी तुम्ही गेलात तरी तिथे विशेष काहीही डेव्हलपमेंट नाही. तर सत्तर सत्तरच्या दशकात तर फारच तिथे परिस्थिती वेगळी होती. त्या तिथे त्यांनी बहात्तर पंच्याहत्तर दिवसाचं म्हणतात, तर खरं तर त्यांनी किती दिवसाचं अनुष्ठान अज्ञातवासात राहून केलं हे कुणालाही माहिती नाहीये. आणि त्या अनुष्ठानामध्ये त्यांनी महालक्ष्मी आणि पंचमुखी हनुमान ह्या देवता त्यांच्यावरती प्रसन्न झाली आणि त्याच्यानंतर त्यांना हा आध्यात्मिक प्रवास मोठा सुकर होऊ लागला, त्यांची प्रगती झाली. आणि त्याच्यानंतर त्यांची कामानिमित्त जेव्हा ते अहमदनगरमध्ये आले तेव्हा त्यांना कानिफनाथांचा आशीर्वाद मिळाला आणि त्याच्यानंतर ही आध्यात्मिक प्रगती होत गेली. म्हणजे मला म्हणायचं आहे की देवेंद्रनाथ महाराजांनी त्यानंतर जेव्हा राघवेंद्र स्वामी गुरु लाभल्यानंतर त्या मृत्तिका अहमदनगरमध्ये आपल्या गुरूंचं स्थान निर्माण व्हावं म्हणून सातशे किलोमीटर चालून त्यांनी मृत्तिका इथे आणल्या आणि इथल्या लोकांना राघवेंद्र स्वामींची माहिती कळली आणि त्यांचा अधिक प्रचार प्रसार झाला. म्हणजे हा एक थोडक्यात मी इतिहास सांगते की देवेंद्रनाथ महाराज आणि राघवेंद्र स्वामींची सेवा ही म्हणजे महाराजांनी नवनाथ देवस्थान सेवा मंडळ ट्रस्ट स्थापन केलेली नव्हती, द्वैताद्वैत स्ट्रीट स्थापन केलेली नव्हती, तेव्हापासूनचा हा संबंध महाराजांचा आहे आणि त्याच्यानंतर तो पुढे होत इथे आलेला आहे. आणि ही नवनाथ देवस्थान सेवा मंडळ ट्रस्ट आध्यात्मिक कार्यासाठी, आध्यात्मिक कार्याच्या नियोजनासाठी स्थापन केलेली आहे आणि ही एक सेंट्रल बॉडी आहे की ज्याच्या थ्रू सर्व कार्यक्रम केले जातील. आणि ह्यापुढेही एक मिनिट जरा शांत राहा, यापुढेही कार्यक्रम आध्यात्मिक सर्व कार्यक्रम नवनाथ देवस्थान सेवा मंडळ ट्रस्ट मार्फतच होणार आणि असाच पायंडा पडला पाहिजे आणि एका छत्राखाली येऊन काम केलं पाहिजे अशी सद्गुरू देवेंद्रनाथ महाराजांची इच्छा होती आणि त्याच दृष्टीने त्यांनी तशी योजना आखली ट्रस्टची आणि काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आपण तोच पायंडा पुढे नेतोय. कुठल्याही चुकीचा पायंड्याला मी खत पाणी घालणार नाही आणि फक्त आणि फक्त महाराज देवेंद्रनाथ महाराजांनी सांगितलेल्या मार्गानेच ही संस्था पुढे जाणार आणि सर्व कार्यक्रम राबवणार. जितकी लोक येतील तितक्या लोकांना घेऊन ती लोक देवेंद्रनाथ महाराजांच्या आशीर्वादाने येतील आणि त्यांच्याच आशीर्वादाने पुढे जातील. आणि जे लोक येणार नाही त्यांचं मी त्यांना कुणी महाराजांनी सांगितलेलं आहे की जागृती वगैरे होऊ शकत नाही. जेव्हा एखादा माणूस झोपेचं सोंग घेतो, झोपेचं सोंग घेत असणाऱ्या माणसाला आपण कधीच उठवू शकत नाही, त्याच्यामध्ये कधीही जागृती येऊ शकत नाही, कारण ते सोंग असतं, त्यांना सगळं माहिती असतं, सगळं कळत असतं. अशा लोकांना काय जागृत करायचं? ती जागृती समाजाची पण असते की जी झोपाळलेली असते, सोंग घेऊन राहिलेली असते, अशी समाज कधी जागृत होत नसतं. तशीच लोक जी असतात की सगळं कळत असतं, वळत असतं, सगळं सोंग घेतलेलं असतं, अशा लोकांना जागृत करण्याचा मी प्रयत्न करणार नाही. महाराजांनी केला नव्हता, त्यांच्याच ह्याच्याप्रमाणे आपण हे करतो. त्याच्यानंतर आता हा जो आपण मंत्रालय सेवेचा हॉल आपण कसा घेतला? आता आतापर्यंत कर-, आपल्याला सांगितलं भूपेंद्रनाथजींनी की कर्नाट कर्नाटक हॉलमध्ये ही सेवा होत होती, पण आता गेल्या तीस वर्षापासून जिथे सेवा होत होती तो हॉल आता, अ, रिडेव्हलपमेंटसाठी पाडण्यात येणार असल्यामुळे तिथे ही सेवा होणार नाहीये. आपले धाराशिवचे गुरुबंधू श्री भोलेनाथ, अ,
बाबुल
वाघोलीकर आणि त्यांच्याबरोबर, अ, दोन चार आपले गुरुबंधू, अ, मंत्रालयाला हॉलसाठी गेले होते. त्यांनी पूर्ण मंत्रालय आधी स्वामींचं दर्शन घेतलं, स्वामींना सांगितलं की असा असा आपला कार्यक्रम आहे. त्यांनी सांगितलं की बघा ह्यांना हॉल दाखवा. सगळे जिकडे तिकडे गेले तिकडे स-, आपले वीस ते चोवीस हॉल पूर्णपणे बुक, एकही हॉल सापडेना, जिथे जाईल तिथे नाही. मग ह्या दोन तारखा आहेत, ह्या नाही तारखा, ह्या दोन तारखा इकडे नाही. मग, मग ते म्हणाले की अरे बाबा, मग एक असा हॉल मिळाला की जिथे हॉल आहे, अ, जेवणाची व्यवस्था दुसरी आहे. तरी म्हटलं चला ठीक. पूर्ण ठिकाणी नाचवलं. अनेक लोकांनी सांगितलं अरे तुमच्याकडे तर काय दोन गट आहेत का? तर आम्ही तर काहीच म्हणालो नाही, आमचं काहीच म्हणणं नाही. ते आधीच खबर सगळीकडे पसरलेली होती, दोन गट आहेत का दोन गट आहेत. शेवटी बिचारे, अ, वाघोलीकर भाऊ तिकडे गेले, स्वामींना म्हणाले की स्वामी आता आम्ही निघतो. पूर्ण दिवस मंत्रालयात फिरलं, हाती आमच्या काही लागलेलं नाहीये. ते म्हणाले असं कसं, मी तर तुम्हाला सांगितलं होतं ना की, अ, मिळेल म्हणून. त्यांनी त्यांच्या माणसांना बोलावून घेतलं. म्हणाले की काय झालं हे आता पुन्हा पुन्हा हात रिकामे घेऊन कसे आले माझ्याकडे, की त्यांचं काम कसं झालं नाही, त्यांना हॉल का मिळाला नाही सेवेसाठी. ते म्हणाले जा, आपला आराधना उत्सवाचा हॉल आहे तो त्यांच्यासाठी उघडून द्या आणि सगळे कार्यक्रम तिकडे होऊ द्या. त्याच्यानंतर सगळी पळापळ झाली. वाघोलीकर भाऊंच्या मागे सगळे ते तिकडचे, अ, मंत्रालयामध्ये जे, अ, स्वामींचे जे सेवक होते ते सर्व आले. तुम्हाला कुठला हॉल पाहिजे, कुठला हॉल पाहिजे असं म्हणत त्यांनी आपल्याला तिकडे निलया परे परिमल निलया असा हॉल दिलेला आहे की जो मंत्रालयामध्ये देवीच्या अगदी बाजूला म्हणजे स्वामींच्या दरबारात आपल्याला सेवेची ही संधी फक्त आणि फक्त महाराजांच्या कृपेने मिळालेली आहे.
परमला परिमला.
आपल्याला कुठेही जायचं नाही, अगदी महा देवेंद्र राघवेंद्र स्वामींच्या बाजूला अगदी दोन मिनिटांच्या पण अंतरावरती नाही, म्हणजे त्यांच्या दरबारात आपल्याला ही सेवा करण्याची एक मोठी संधी आपल्याला लाभलेली आहे. तर ह्या संधीचा लाभ तुम्ही घ्या. आणि ह्या ज्या गोष्टी ज्या अशक्य असतात जेव्हा त्या शक्य होतात त्या केवळ केवळ आणि केवळ गुरुकृपेनेच होतात, गुरूंच्या आशीर्वादानेच होतात. आणि हाच त्यांचा जो मी म्हणतो कौल आहे, कौल आहे, हाच कौल आहे. आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही पुढे जा, कोणी येतंय नाही येतंय, महाराज एकटे अहमदनगरमध्ये आले होते, एकट्याने ती धुरा हाती घेतली होती नाथपंथाची आणि तुम्ही आज बघताय की त्याला काय स्वरूप आलेलं आहे. त्यांनी एक एक हाती एका माणसाने जे काही केलेलं आहे त्याच्या आज एवढ्या शाखा झालेल्या आहेत, इतकी भरभराट झाली आहे, मात नाथपंथाचं पुनर्जीवन झालेलं आहे. आज ज्या दर अमावस्येला गर्दीची दिसते त्याचे फक्त सद्गुरू श्री देवेंद्रनाथ
माईक दे माईक.
देवेंद्रनाथ महाराजांनी, सद्गुरू देवेंद्रनाथ महाराजांनी एकच गोष्ट फक्त सांगितली आहे, तुमच्या सेवेमध्ये भाव असला पाहिजे. आणि जर भाव नसेल तुम्ही मोठी कर्मकांड करा, त्याला काहीही अर्थ नसतो. तुमच्या मनात जर भाव असेल त्या भावनेने केलेली तुमच्या छोट्यात छोटी सेवा ही सद्गुरूंच्या चरणी रुजू होतेच आणि ती होणारच आणि प्रत्येकाला त्याचं यश मिळणार आणि त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ होणार. आता मला एक गोष्ट अजून एक सांगायची आहे, पीठ आणि संस्थेचा संबंध काय असं काही जण म्हटलं जातं. तर पीठ आणि संस्था हे दोन्ही एकत्र पॅरलल चालणाऱ्या गोष्टी आहेत. पीठाचं कार्य हे आध्यात्मिक कार्य आहे आणि संस्थेचं कार्य नियोजनाचं कार्य आहे. ते जेव्हा आध्यात्मिक कार्य होतं तेव्हा संस्था त्याचं नियोजन करणार. आणि मला नाही वाटत की ह्याच्यामध्ये जर कोणी बाधा घातली किंवा घालण्याचा प्रयत्न केला तर तो केवळ सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराजांच्या कार्याला आणि त्यांच्या शिकवणीला आणि त्यांच्या इच्छेला बाधा घालण्याचा प्रयत्न असेल. आम्हाला कोणाला हा व्यक्तीला मोठं व्हायचं नाही, आम्हाला आमच्या सद्गुरू देवेंद्रनाथ महाराजांचा झेंडा अटके पार न्यायचा आहे आणि आमच्या महाराजांनी स्थापन केलेल्या श्री नवनाथ देवस्थान सेवा मंडळाला फार मोठ्या उंचीवरती नेऊन ठेवायचं आहे. नवनाथ देवस्थान सेवा मंडळाला पन्नास वर्ष झालेली आहेत आणि ही छोटी संस्था नाही, कारण देवेंद्रनाथ महाराजांनी ही संस्था स्थापन केलेली आहे आणि त्यांच्याच कृपा आशीर्वादावर पन्नास वर्ष ही संस्था टिकून आहे. आणि मान्य आहे, ह्या संस्थेमध्ये अनेक लोक आली, त्यांनी कार्य केली, मोठी कार्य केली. आज ही जी सुविधा मिळते आहे महिलांसाठी, हॉल म्हणा, इथे बसण्यासाठी जागा, होमकुंड हे सगळं संस्थेच्या तेव्हाच्या पदाधिकाऱ्यांच्या, तेव्हा कार्यरत असणाऱ्या सर्व व्यक्तींच्या मार्फत झालेलं आहे. ती माणसं बदलत राहणार की तेव्हाची माणसं गेली, नवीन पिढी आली, आम्ही पण काय पाच वर्ष राहू, दहा वर्ष राहू माहीत नाही, त्यांच्या इच्छेनुसार राहू. त्याच्यानंतर पुन्हा ही माणसं बदलत जाणार. पण सद्गुरू श्री देवेंद्रनाथांचं द्वैताद्वैत पीठ, नाथपंथी पीठ हे हजारो वर्ष राहणार आणि त्यांचं कार्य असंच चालू राहणार आणि त्यांचं कार्य पुढे नेण्यासाठी श्री नवनाथ देवस्थान सेवा मंडळ हे असंच कार्यरत राहणार. तेव्हा हे संस्था मजबूत करणं आवश्यक आहे. ही जर संस्था मजबूत राहिली, त्यांच्या छत्राखाली राहिली आणि त्याच्यावर सामावून तुम्ही सर्वजण आलात तर ते महाराजांच्या पुढे हे का तुमची सेवा रुजू होईल असं मला स्पष्टपणे माझं मत आहे. आणि हे जे मी काय बोलते ते फक्त महाराजांच्या प्रेरणेने, त्यांच्या इच्छेने, त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांनीच आम्हाला हे कार्य करायला पुढ संधी दिलेली आहे. आम्हाला त्यांनी त्याची हिंमत दिलेली आहे, बळ दिलेलं आहे आणि त्याच बळावरती आम्ही हे कार्य करणार. जेव्हा गुरु कृपा होते तेव्हा तुम्ही निर्भय होता, निडर होता, तुम्हाला कशाचीही भीती वाटत नाही. आम्हाला कशाचीही भीती नाही, आम्हाला काही नाही. आमच्या मागे सद्गुरू आहेत, जे त्यांच्या चरणी असतात, त्यांच्या मागे नेहमी सद्गुरू असतात. त्यांच्या सद्गुरूंच्या कृपेनेच आम्ही हे पुढे चाललेलो. तर त्याच्यात अजून एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे. मला तर कोणाची नावं नाही घ्यायची. इथे आपल्या आपण बावीस देवतेंना इथे आव्हान करून आपण बोलवलेलं असतं. इथे सिद्ध अग्नी आहे आणि ह्याच्या समोर मी कधी खोटं बोलणार नाही आणि बोलत नाही आणि कधी बोललेली नाही. जे वाद असतील ते वाद आपण आपले पर्सनल ठेवावे, ते अध्यात्मात आणू नये. पण जर अध्यात्मात आणले, जेव्हा द्वैताद्वैत पीठाचे आपण नाथजी आहोत, आपण सेवक आहोत, त्या द्वैताद्वैत पीठाची पन्नास वर्ष झाली आणि त्या पन्नास वर्षाचा आपण विशेषांक काढला, त्या विशेषांक तुम्ही घेऊ नका असं जाहीरपणे जे लोक सांगतात त्यांच्याविषयी काय बोलायचं, त्यांच्याविषयी मी काय बोलू शकत नाही. त्यांचे परिणाम त्यांच्याकडे लागोत, पण हे अत्यंत चुकीचा पायंडा आहे. आणि म्हणून मी म्हणते आता हे विरोध करणाऱ्यांविषयी मी बोलणार नाही, मात्र आम्ही मात्र थांबणार नाही एवढं मात्र मी नक्की सांगते. मला कोणाचा पाठिंबा मला नाही, नवनाथ देवस्थान सेवा मंडळ, द्वैताद्वैत पीठ यांना कोणाचा पाठिंबा असतो, मग इथे जे हवनाला बसतात तेच हवन तिथे होणार आहे. तर कोण नाथजी तिथे सहभागी होतील की द्वैताद्वैत पीठाच्या विरोधात जातील ते महाराजांना कळेल आणि त्याचे साक्षीदार त्यांचे गुरु श्री राघवेंद्र स्वामी असतील. मग ते द्वैताद्वैत पीठाचं हवन एक मुखाने होणार आहे की वेगळी वेगळी हवन होणार आहे हे आता स्व ठरवण्याची वेळ आलेली आहे आणि ह्याच्यावरती गांभीर्याने विचार करण्याची गोष्ट आहे. ही गोष्ट साधी सुधी नाही, ही अत्यंत निर्णायक गोष्ट पदा गोष्टीवरती आपण आलेलो आहोत आणि निर्णय आणि कठोर निर्णय संस्था घेण्याच्या टप्प्यावरती आहोत. त्यामुळे आम्ही जरी कुणाला दुखवत नसलो, आम्ही जरी कुणाला काही बोलत नसलो, याचा अर्थ असा नाही आम्ही कमजोर आहोत. अशा धमक्या आम्हाला काही व्हॉट्सअपवरून आल्या होत्या, आम्ही शांत आहोत म्हणून बघून घेऊ वगैरे, तर अशा धमक्या आम्हाला कृपया कोणी देऊ नका, कारण आमच्या मागे सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराज आहेत. आणि एकच मी सांगेन, महाराज सगळीकडे फिरत होते, सगळीकडे त्यांना प्रश्न घेऊन लोक यायचे, त्यांना ते एकच उत्तर द्यायचे, तुम्ही अमावस्येला मढीला या. त्याच्याशिवाय दुसरं त्यांच्याकडे उत्तर नव्हतं. मढीला या. मढी ही सामान्य भूमी नाही, ही चैतन्य श्री कानिफनाथ महाराज, चैतन्य श्री मच्छिंद्रनाथ महाराज, चैतन्य श्री गोरक्षनाथ महाराज आणि सद्गुरू श्री देवेंद्रनाथ यांच्या साधनेने कार्याने पवित्र झालेली भूमी आहे. त्याला एक अनन्यसाधारण महत्व आहे. त्यामुळे आम्ही जे म्हणतो ते इथूनच, आणि मंत्रालय यात्रेची सुरुवात होणार आहे ती इथूनच. इथे महाराजांचा झेंडा आम्ही हातात घेऊन मंत्रालयाला जाणार आहोत. कोणी आम्हाला रोखायचं असेल तर रोखा, एवढंच मी बोलेन. जय आदेश.